आणि उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माजी गृहमंत्री, आमचे मोठे बंधू माधवरावजी किन्हाळकर साहेब, या कार्यक्रमाला ज्यांना महाविकास आघाडीची उमेदवारी भेटलेली आहे, आमच्या भगिनी डॉक्टर मिनलताई खतगावकर, या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं असे भास्करराव धर्माधिकारी, या भागातील माजी जिल्हा परिषदेचे कैलासवासी अध्यक्ष विठ्ठलराव पाटील यांचे चिरंजीव मनोज पाटील टाकळीकर. मी साहेबांना बोलायचं असल्यामुळे मी अधिकचे नावं या ठिकाणी घेणार नाही. असं आपण बघितलं, पूर्वी तुमचं आमचं नातं 2009च्या अगोदर फक्त पंचायत समिती आणि जिल्हा परिषद पुरतं होतं. पण 2009ला जेव्हा आम्ही बिलोली देगलूर मुखेड मतदारसंघात होतो, ते तुटल्यानंतर 2009 पासून अपक्ष असलं तरी त्या ठिकाणी आपण अधिकचा आशीर्वाद दिला, आम्ही कदापि विसरू शकत. असो, या ठिकाणी काम करत असताना 2009ची निवडणूक असेल, 14ची असेल, 19ची असेल, तुम्हाला सांगतो, उमरी धर्माबाद भागातून काउंटिंग होते. जेव्हा बरबडा लागतो तिथून आम्हाला आपण भरपूर असा आशीर्वाद दिला तर आम्ही कदापि विसरू शकत नाही. काम करत असताना कैलासवासी वसंतरावजी चव्हाणांनी या ठिकाणी बॅकवॉटरच्या जमिनीचा प्रश्न होता, त्या ठिकाणी आपल्या जमिनी पाण्याखाली गेल्यामुळे आपण बघितलं असेल, माळेचा 8 ते 9 लाख रुपये होता. या ठिकाणी साहेबांनी शासना दरबारी जाऊन आपल्याला 16 लाख रुपये या गावाला मिळवून दिलेले आहेत. आणखी भरपूर प्रश्न आहेत, अंतरगावचा प्रश्न आहे, बरबड्याची आणखीन काही जमिनी आहेत, त्या अनुषंगानं या ठिकाणी आपले लोकसभेचे उमेदवार प्राध्यापक रवींद्र वसंतराव चव्हाण असतील, मिनलताई असतील, त्या माध्यमातून निश्चितपणानं मी आपला अधिकचा वेळ घेणार नाही, सोडण्याचं काम करतील एवढंच बोलतो. आणि या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, आपले दोन्ही उमेदवार सुशिक्षित आहेत. पहिला क्रमांकाचं बटन पंजा दोघांनाही भेटलेला आहे. या ठिकाणी आपण अधिकचा आशीर्वाद द्यावा हीच नम्र विनंती करतो, थांबतो आणि डॉक्टर साहेबांना क्षमा मागतो. लोक कुठेही जात नाहीत डॉक्टर साहेब, आपण आपलं मनोगत सविस्तर असं व्यक्त करावं एवढी विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.